शेतकरी मित्रांनो, सिमला मिरचीचं जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन काढायचं असलं तर सर्वात महत्त्वाची गोष्ट येते की बाबा आपल्याकडे सेटिंग खूप चांगल्या प्रकारे असली पाहिजे. जेवढी जास्त सेटिंग आपल्याकडे तेवढं जास्त उत्पादन, हे तर काळ्या दगडावरची रेष आहे. पण सेटिंगमध्ये प्रॉब्लेम काय होतो की बाबा हा जो पिरियड आहे आपल्याला 5-6 महिन्याच्या, ह्या 5-6 महिन्यामध्ये सलग सतत सेटिंग लागले पाहिजेत. एकदाच तुम्हाला मी फोटो काढून पाठवलोय, माझ्या मिरचीला 10 मिरच्या लागल्यात आणि परत वर काय सेटिंग नाही आहे, वर फ्लॉवरिंग नाही आहे, तर ह्यामध्ये आपलं उत्पादन कधीच वाढणार नाही. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला बघायचं आहे की सिमला मिरचीमध्ये सेटिंग जास्तीत जास्त आपल्याला कसं करायचं आहे आणि सेटिंगची टेक्निक काय आहे बाबा. म्हणजे आता हा सेटिंग म्हणजे सेटिंग झालं नाही की हा सेटिंग आता हा निघणारा माल झाला, ह्याच्या पुढं पुढच्या आठवड्यात पुढच्या 10 दिवसात निघणारा माल आणि त्याच्या पुढच्या 10 दिवसात निघणारा माल, ही कंटिन्यू निघणारा फ्लॉवरिंग, हे सगळं आपल्या शेतामध्ये असलं पाहिजे आणि ह्यासाठी काय नियोजन करायचं आहे तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघत आहे. माझ्यासोबत आमचे सहकारी सोमनाथ दादा पण आहेत, जे सांगोला, आटपाडी आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करतात, अतिशय चांगलं सिमला मिरचीमध्ये काम करतात. तर आमच्या या दोघांच्या चर्चेमधनं तुम्हाला जास्तीत जास्त कशा प्रकारे सिमला मिरचीमध्ये सेटिंग होतील या बाबतीत आपण व्हिडिओ बघणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहे त्यांनी फेसबुक एक लाईक करा, ज्यामुळे महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारताचा सामान्य सामान्य तरुण शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे. तर दादा, आता आपण हा प्लॉट आहे, दादा किती दिवसाचा प्लॉट आहे आपल्याकडे?
हा 47 दिवसाचा प्लॉट आहे.
हा तर शेतकरी मित्रांनो 47 दिवसाचा प्लॉट आहे हा. आणि ह्याला आत्ता आपण सेटिंग पहिला एकदा मेजूया किती आहेत दादा. 1 2 3 4 5 5 दादा, आता हे 6, हा निघणारे सेटिंग 6 आहेत दादा. पुढच्या आठवड्यामध्ये निघणारे 1 2 3 4 5 6, 6 पुढच्या आठवड्यात निघणार आहेत. आणि फ्लॉवरिंग 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 13 सेटिंग हे परत पुढच्या 10 दिवसामध्ये निघणार आहेत. म्हणजे आत्ता 8, पुढच्या 10 दिवसात 8 आणि त्याच्या पुढच्या दिवसात 13 सेटिंग हे एका झाडाला आहे आपल्याला. तर दादा आपण सांगा की कशा प्रकारे आपण इथं काम करतो की ज्यामुळं आत्ता ह्या 55 दिवसामध्ये आपल्याला 8 सेटिंग लागलेले आहेत, त्याच्या पुढच्या दिवसामध्ये आपल्याला 8 सेटिंग मिळणार आणि त्या पुढच्या दिवशी जवळपास 13 सेटिंग मिळणार आहेत.
47.
हां, 47च की हा 47 दिवसाचा प्लॉट आहे, पण 55 दिवस आत्ता निघणारा, म्हणजे ह्याला अजून 7-8 दिवस आहेत निघायला, म्हणजे 47 ते 55 दिवसापर्यंत हा माल निघणार आहे.
47. हां. हां.
तर ह्या प्रकारे दादा आपण कशा प्रकारे नियोजन करतो एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
ह्याला आम्ही सुरुवातीपासून इन्स्प्रिन देतो.
बरोबर
सुरुवातीला फुटवेच्या नंतर फुटव्याला आणि त्याच्यानंतर इन्स्प्रिन तिथूनपासून चालू करतो आम्ही.
बरोबर.
त्यामुळं ह्याला फुटवा आणि त्याच्याबरोबर फुलकळी, म्हणजे याला सुरुवातीपासून प्रत्येक पेऱ्यामध्ये जवळपास प्रत्येकाचा वाय असतो, हा प्रत्येक वायमध्ये हा वाय असतो, प्रत्येक वायमध्ये ह्याची कळी असते.
तर ते सेट करणं काम होतं आणि हे अंतर ह्यातलं मेंटेन ठेवणं ते बी काम या इन्स्पिरिन करून देतं. आणि कुठं फुलकळी वगैरे ड्रॉप झाली तर आपण रिवर्क देतो त्यासाठी खालून ड्रीपमधून, तर त्याला बी भरपूर सफिशियंट फुलकळी सेट होऊन जाते प्रत्येक पेऱ्याची. नाहीतर काय होतं, एका पेऱ्याला सेट झालं तर दुसऱ्यातला गॅप पडतं, परत तिसऱ्यात सेटिंग होतं, असं व्हायला नको म्हणून आपण इथं तुम्ही बघू शकता प्रत्येक पेऱ्यामध्ये माल आहे आणि प्रत्येक स्टेजनुसार आहे. आता हा पहिल्या 2-3 मिरच्या पहिल्या तोड्यात तुटतील, एक झाड प्रति झाड, परत दुसऱ्या 2-3 दुसऱ्या तोड्यात 3-4, परत वर हे सेटिंग झालेला माल आहे, प्लस इथं परत फ्लावर सेटिंग कंप्लीट झालेलं आहे आणि अजून वर फ्लावरिंग उमललेलं आहे आणि याच्यावर अजून विदाऊट उमललेलं पण आहे, म्हणजे हे पण आहे. जवळपास आपण पुढं 15 ते 20 दिवसाचं पुढलं नियोजन याच्यामध्ये चालू आहे सध्या, तर असं कंप्लीट राहतं. यासाठी आपण कंटिन्युअसलीमध्ये फवारणीसाठी ड्रीपमधून रिवर्क आणि इन्स्प्रिन देत असतोय आणि फवारणीमधून पण रिवर्क आणि 7 Race देत असतोय. असं दोन्ही कॉम्बिनेशन ठेवून हे करतो, त्यामुळे सेटिंग कुठेही सोडलं जात नाही आणि एक चेन मेंटेन राहते, म्हणजे एका पाठीमागून एक असं वन टाईम लोड होत नाही झाड, कंटिन्युअली चेन राहणार, जेणेकरून झाडावर पण ट्रेस येणार नाही आणि एकाच तोड्याला माल जास्त देणार नाही झाड, कंटिन्यूमध्ये माल देत राहील. म्हणजे दराचं समजा आपण काय होतं, कधी कधी आपला माल 10 टन निघाला आहे समजा तोड्याला आणि दुसऱ्या त्या दिवशी रेट आहे 20 रुपये आणि दुसऱ्या तोड्याला त्याच्यानंतर 10 दिवसांनी निघाला माल आपला 3च टन आणि त्या दिवशी 40 रुपये रेट आहे, तिथं गॅप भरून जात, म्हणजे तोटा होऊन जातं. तर ह्याच्यामध्ये काय होतं, कंटिन्यूस तुम्हाला चढउतार सगळे मिळून जातं, त्याच्यामध्ये कंटिन्यूमध्ये ॲव्हरेज रेट सफिशियंट राहते याला.
शेतकरी मित्रांनो, जसं की दादा सांगितले ते अतिशय योग्य मुद्दा सांगितलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की मार्केटमध्ये खूप सारे हार्मोन्स आहेत. आता सेटिंग निघण्यासाठी महत्त्वाच्या तीन गोष्टी आहेत शेतकरी मित्रांनो. एक तर तुमचं फर्टिगेशन नियोजन, तुमचं स्प्रे नियोजन आणि पाणी नियोजन, ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पाणी नियोजन काय माहिती आहे की तुमच्या जमिनीनुसार, तुमच्या घातीनुसार, तुमच्या झाडाला लागेल तेवढं पाणी आपल्याला द्यायचं आहे. हे काळ्या दगडावरची रेष आहे आपल्याला. राहते राहिले दोन मुद्दे की एक फर्टिगेशनचा मुद्दा आणि एक स्प्रेचा मुद्दा. मार्केटमध्ये खूप सारी लोकं वेगवेगळ्या प्रकारे फर्टिगेशन सोडतात आणि त्याच्यासोबत हार्मोन्स दिले जातात. हार्मोन्समध्ये पण खूप सारे वेगवेगळे प्रकार आहेत शेतकरी मित्रांनो, की काही हार्मोन्स आहेत त्याला खूप सारे फ्लॉवरिंग्स तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये फ्लॉवरिंग निघतील आणि झाडाला तेवढी ताकद पाहिजे. आता बऱ्यापैकी हे स्टोरेज क्रॉपमध्ये मोडतं, सेमी स्टोरेजमध्ये मोडलं जातं की बाबा थोडं स्टोअर होतं आणि त्याचं युटिलाइज होत असतं झाडाला. मग कंटिन्यू फर्टिगेशनचं त्याला चेन तयार करावी लागते आपल्याला की बाबा झाडाचं कंटिन्यू फ्लॉवरिंग निघणं, फ्लॉवरिंगमधनं सेटिंग निघणं आणि सेटिंगचं फळाच्या साईजमध्ये रूपांतर होणं. पण हे खाली झालं तर बऱ्याच वेळेला तुम्हाला काही हार्मोन मार्केटमध्ये असे दिसतील की बाबा पटकन त्याची सेटिंग झालेले आहेत तुमचे, तुम्हाला आता इथं 8 दिसतात तर 8च्या जागी तुम्हाला 10 फळं दिसतील, पण तुम्हाला वर काही दिसणार नाही. मग जो तुमचा पुढच्या 10 दिवसामध्ये 8 फळं येणार आहेत किंवा त्याच्या पुढच्या दिवशी जे 8 येणार आहेत तो गॅप सोडून परत तुम्हाला 20 दिवसांना तुम्हाला परत 10 निघतील. म्हणजे सुरुवातीला नुसतं देखणं दिसेल तुम्हाला, बाई दिसेल चांगली, पोरगी जीन पॅन्ट घालणारी गोरी गुलाबी पोरगी दिसेल, पण घरात काय काम करणार नाही. अशी स्थिती चुकीच्या गोष्टी केल्यामुळे होत जातं किंवा टेम्पररी तुम्हाला चांगलं दिसेल. आज तुम्ही व्हिडिओ बघताना म्हणशाल की बाबा 8 सेटिंग काय माझे 12-15 निघतात, पण हे कंटिन्यू निघलं पाहिजे, झाडाचा हेल्दीपणा चांगला असला पाहिजे आणि आपल्याला एंड ऑफ the day 50 ते 100 टनापर्यंत आपल्याला प्लॉट गाठायचा आहे, त्याच्यावर काम करायचं आहे. मग फर्टिगेशन नियोजनमध्ये काम करत असताना जसं की दादा म्हटले की आपण इन्स्प्रिन आणि रिवर्क ह्या हार्मोनचा वापर करतो सुरुवातीपासून. तर इन्स्प्रिन आणि रिवर्क काय करतं शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की बोरगाव इंडस्ट्रीच्या रिसर्च स्टेशनमधनं कंटिन्यू भाजीपालामध्ये गेले आपण 15 वर्ष काम करतोय, त्या भाजीपाल्यातल्या कामाच्या अभ्यासानुसार किंवा फर्टिगेशन बरोबर काय महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा कंटिन्यू फ्लावरिंग निघणं, जे वाय आहे त्या वायमध्ये फ्लावरिंग निघणं, त्याचे फ्रुटिंग चांगलं असलं पाहिजे, झाड हेल्दी असलं पाहिजे, फ्रूट ते फळामध्ये कन्व्हर्जन प्रॉपर त्याचं व्हायला पाहिजे, त्या इम्युनिटीमध्ये पाहिजे, म्हणजे गर्भधारणा होणार आहे त्या ताकदीने ते गर्भधारणा व्हायला पाहिजे, ह्यासाठी हे दोन मॉलिक्यूल काम करत असतात. आता फर्टिगेशन देत असताना सुरुवातीच्या काळामध्ये योग्य वेगवेगळे फर्टिगेशन देत असतो, त्यामध्ये फॉस्फरसचा डोस जास्त असतो तुमचा, नायट्रोजनचा डोस थोडा कमीच ठेवावा लागतो, कारण का सिमलामध्ये काळोखीपणा आपल्याला जास्त लागत नाही, पण त्याच्याबरोबर थोड्याफार प्रमाणामध्ये पोटॅशचा डोस हा गरजेचा असतो. त्याचबरोबर जसं की तुम्हाला माहिती आहे सेकंडरी न्यूट्रिएंट पण गरजेचे आहेत, सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम नायट्रेट ह्या गोष्टी पण खूप गरजेच्या आहेत, त्याचाही त्याला सपोर्ट द्यावा लागतो. अदरवाईज समजा आपण कॅल्शियम नायट्रेट दिलो नसलो तर ह्याची जे बॉन्डिंग कपॅसिटी आहे, म्हणजे हे मोडणार नाही झाड तुमचं इझी बांधणी करताना वगैरे, तर बिल्डिंगचं काम हे कॅल्शियम नायट्रेट करत असतं, ते योग्य प्रमाणामध्ये योग्य टायमिंगला द्यावं लागतं. त्याच्याबरोबर बोरॉनचं काम वेगळं आहे, झिंकचं काम वेगळं आहे. सल्फरमुळं काय होत असतं की जमिनीमध्ये घात आपल्याला प्रॉपर मेंटेन होण्यासाठी ते काम करत असतं आणि पुढे हे पक्वता आणि त्याची स्ट्रेंथनेस चांगली करण्यासाठी आपला सल्फर काम करत असतं. तसं मॅग्नेशियमचा पण वेगळा रोल आहे, त्याबरोबर मायक्रोन्युट्रिएंट. तर हे झालं न्यूट्रिशनमध्ये झालं की बाबा तुम्हाला म्हटलं की सुरुवातीच्या काळामध्ये असं मॅनेजमेंट करावं लागतं, पण हे न्यूट्रिशन नुसतं त्याच्यापेक्षा पण त्याला थोड्याफार प्रमाणामध्ये हार्मोन्स दिला आपण तर त्याचा अतिशय चांगल्या प्रकारे आपला रिझल्ट देत असतो. बऱ्याच ठिकाणी नुसतं न्यूट्रिशन दिल्यावर पण रिझल्ट येणार नाही आणि नुसतं हार्मोन्स दिलं तरी तुम्हाला रिझल्ट येणार नाही. तर ह्या दोन्हीचा बॅलन्स रेशो आपल्याला ह्यामध्ये करावं लागतं, त्याचं हे रिझल्ट आपल्या हातामध्ये येत असतं. आता हे झालं फर्टिगेशनचा विषय. ह्याच पद्धतीने आपल्याला काम करावं लागतं स्प्रेमधनं शेतकरी मित्रांनो. आता स्प्रे देत असताना आपण काय करत असतो की कीटकनाशक, बुरशीनाशक, हार्मोन्स ह्या गोष्टी स्प्रेमधनं आपल्याला कंट्रोल करावे लागतात. कीटकनाशकमध्ये पण शेतकरी मित्रांनो आपल्याला आळी आली, थ्रिप्स आलं, माइट्स आलं, लाल कोळी आली, ह्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला कीटकनाशकमध्ये आल्या. बुरशीमध्ये करपा आला, दावणी आली, भुरी आली, ह्या महत्त्वाच्या गोष्टी कंट्रोल कराव्या लागतात. तर ह्या सगळ्यामध्ये परत आपल्याला बॅलन्स रेशो आपल्याला हार्मोन्सचा करावा लागतो. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो वारंवार आपण सांगतो की बाबा 7 Race जो काही हार्मोन्स आपण तयार केलेला आहे तर हे काय काम करतं शेतकरी मित्रांनो की हे हार्मोन्समुळं झाडाची ग्रोथ कंटिन्यू शाश्वत ठेवणे, झाडाच्या पानाची रुंदी चांगली असणे, झाड स्वतः इम्युनिटी बुस्टिंग चांगलं करणं असणं आणि ज्या वेळेला डॅमेज होतं तर डॅमेज कंट्रोल करायला खूप चांगलं महत्त्वाचं काम करतं 7 Race. आणि त्याच प्रकारे रिवर्क हा आपला स्प्रेचा हार्मोन येतो, जो सॉईलचा हार्मोन वेगळा असतो, स्प्रेचा येतो. ह्या दोन्हीचे प्रमाण 0.3 मिली पर लिटर असतो, ज्यामुळं काय होतं की कंटिन्यू फ्लॉवरिंग निघायला आणि फ्लॉवरिंग ते गर्भधारणा व्हायला पटकन चांगली मदत होत असते. तर अशा प्रकारे इथं काम करावं लागतं. हे नव्हे ते दादा अजून काय आपल्याला फिजिकली काम महत्त्वाचे करावे लागतात, काही कंट्रोल करावे लागतात ज्यामुळं सेटिंग आपल्याला कंटिन्यू मिळत असते?
सेटिंगसाठी आपण न्यूट्रिशन तर बॅलन्स देतोय, ते तर करावं लागतं याच्याबरोबर. बाकीचं म्हणजे याच्यामध्ये फिजिकली काय आपल्याला याच्यामध्ये स्प्रेइंगचं कव्हरेज एक मिळालं पाहिजे, जेणेकरून याला फुल चिटकलं तरी थ्रिप्सचा अटॅक वाढू शकतो.
ओके,
आता सध्या एक कंडिशन आहे की फ्लॉवरिंगमध्ये हे असं फुल जर राहिलं तर इथं ब्लॅक थ्रिप्सचा इम्पॅक्ट जादा राहते.
बरोबर. हां,
फुल जर चिटकून राहिलं तर ह्यामुळं ते होतं.
बरोबर बरोबर.
तर फिजिकली एकच करू शकतो की स्प्रेचं कव्हरेज चांगलं मिळालं पाहिजे, म्हणजे जो जो कोणता स्प्रे मारताय तुम्ही तर त्याचं कव्हरेज प्रॉपर मिळालं पाहिजे, तर ते कंट्रोल चांगलं येऊ शकतं, कारण याच्यामध्ये त्याला अंडी वगैरे घालायला चान्स मिळतात.
स्प्रेचा हां चान्स मिळत नाहीये.
हां,
तर शेतकरी मित्रांनो, उद्देश सांगायचा हाच आहे किंवा बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून प्रोडक्ट प्रमोशन करण्यापेक्षा पण मेन काय आहे शाश्वत, म्हणजे तुम्ही हाय खर्च करताय सुरुवातीलाच, कारण का आतापर्यंत 1.5-2 लाख रुपये खर्च करून आपण इथपर्यंत आलेलो असतो आणि सुरुवातीला देखणं दिसतंय तुम्हाला की खूप सारे सेटिंग्स आहेत आणि कुठल्या तर कोपऱ्यामध्ये एवढं झालेलं आहे, त्याचा फोटो सगळा आपण काढून स्टेटस ठेवतो. पण पुढं काय की बाबा लॉंग टर्मच्या दृष्टिकोनातनं काय आहे आपल्याला की बाबा कंटिन्यू हे राहिलं पाहिजे, ही चेन सिस्टीम राहिली पाहिजे आपल्याला. 50 ते 100 टन आपण अचीव केलं पाहिजे आणि कमी खर्चात केलं पाहिजे. महत्त्वाची गोष्ट ह्यामध्ये हे सगळे मॉलिक्युल्स आहेत ते खूप चांगल्या कमी स्वस्तामध्ये रेटमध्ये मिळतात तुम्हाला, ज्यामुळं काय होतं की बाबा आपला जो ओव्हरऑल खर्च आहे तो कमी खर्चामध्ये उत्पादन चांगलं निघालं आणि प्रॉफिट रेशो आपला जास्त निघाला. आता आपल्याबरोबर शेतकरी दादा पण आहेत की बाबा ह्यांचे अनुभव थोडंफार आपण बघूया. साहेब या जरा पुढे या. दादा मला सांगा, आता सेटिंगसाठी आपण जे काय काम केले बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, तुम्हाला कसं वाटतं सेटिंग कशा प्रकारे झालेलं आहे?
सेटिंग अतिशय उत्तम झालेले आहे.
ओके, आणि अपेक्षित सेटिंग तर आहेच दादा, पण आता हे कंटिन्यू पुढे पण सेटिंग तुमची लट राहिलेली आहे, टिकून राहिलेली आहे.
चेन पद्धत तुमचं टेक्नॉलॉजी वापरल्यापासून चेन पद्धत चालू राहते. आमची एकच अडचण आहे, फळाला फुल चिटकलं का थ्रिप्स वाढतंय.
बरोबर, तर ते इथं झालेलं आहे का आता तुमचं?
हां, झालंय कुठं तर एखाद्या.
ओके, थोडाफार झालेला आहे, पण त्यालाही आपण आता मार्क काढून पुढे जात आहे.
हां,
मला सांगा दादा की बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून तुम्ही गेले 2-3 वर्ष आपलं मार्गदर्शन घेता, तुम्हाला कसं वाटतं बोरगावे टेक्नॉलॉजी?
हो, बोरगावे टेक्नॉलॉजी एकदम उत्तम वाटतंय. आमचा एकच हे आहे, फक्त फुल नाही चिटकलं पाहिजे फळाला.
बरोबर बरोबर बरोबर. आणि तुम्हाला आता ह्याच्या आधी इतर लोक पण
स्टार्ट टू एंड पतूर प्लॉट एकसारखा राहतोय.
बरोबर, अपेक्षित उत्पादन मिळतं का तुम्हाला?
हो.
आता मला सांगा दादा, तुमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी सिमला मिरची केली जाते, बऱ्याच भागात बोरगावे टेक्नॉलॉजीचे मार्गदर्शन होतं, बऱ्याच ठिकाणी इतर खूप सारी लोक काम करतात, त्यांच्यात आणि आपल्यामध्ये काय फरक आहे एकदा शेतकरी मित्रांना सांगा.
हां, आपल्यात आणि त्यांच्यात फरक फक्त एवढाच आहे, ॲव्हरेज आपलं जादा निघतंय आणि फळावर क्वालिटी राहते,
बरोबर, फळ क्वालिटी राहतं, खर्चाचा रेशो पण आपला कमी असतो, त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
खर्च कमी राहतोय, सर्वांपेक्षा खर्च कमी.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, हेच आहे की बाबा सामान्य शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे, हे ब्रीदवाक्य घेऊन आपण काम करत आहोत शेतकरी मित्रांनो.
तर सिमलासारख्या पिकामध्ये सुद्धा म्हणजे कलिंगड, मिरची, खरबूज ह्या पिकामध्ये तर आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे की बाबा कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढतोच, पण सिमला मिरचीसारख्या पिकामध्ये सुद्धा आपण ठणकावून सांगू शकतो की बाबा ॲव्हरेज तर जास्त काढतोयच आम्ही, पण ते कमी खर्चामध्ये ॲव्हरेज उत्पादन काढतो आपण. हे सांगोल्यामध्ये आपले बलवडीचे शेतकरी सांगतात, अखंड ग्रुप सांगतो की बाबा कमी खर्चामध्ये आपलं जास्त उत्पादन येतं. तर शेतकरी दादा नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघितलेलं आहे ह्या व्हिडिओमधनं की बाबा सेटिंग कशी असली पाहिजे, सेटिंगसाठी कशा पद्धतीनं काम करायचं आहे. अजून काय सहकार्य लागला माझे सहकारी काम करतीलच. तुम्ही सांगोला, आटपाडी, सोलापूर जिल्ह्यामध्ये असला सोमनाथ दादा तुम्हाला नक्की मार्गदर्शन करतील. त्यांच्या माध्यमातून आपण चांगलं काम करूया. तुमच्या सर्वांचं प्रेमाने सहकार्य असण्याचे धन्यवाद शेतकरी मित्रांनो.